एखाद्याचं नशीब केव्हा, कुठे, कसं उजळेल हे काहीच सांगता येत नाही. अर्थात त्याला प्रयत्नांचं सातत्य आणि परिश्रमांची जोड लागतेच. आपल्या राज्यात अशा काही व्यक्ती आहेत की ज्यांनी एकेकाळी भाकरीचा चंद्र शोधण्यासाठी मिळेल ते काम केलं. नशिबानं कलाटणी घेतली आणि हे सगळेच जण आज Maharashtra च्या राजकारणातला बुलंद आवाज बनलेत. या हस्ती पूर्वी रिक्षा चालवायच्या आणि आज राजकारणात त्यांचं मोठं नाव आहे, चांगला दबदबा आहे. हिंदी भाषेत एक म्हण आहे, समय से पहले और किस्मत से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलता. अगदी याप्रमाणेच नशिबानं साथ दिली तर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे या व्यक्ती. त्यांच्या प्रयत्नांना नशिबाची साथ कशी मिळाली आणि आयुष्याला कुठून कलाटणी मिळाली हे आज आपण जाणून घेणार आहोत. राजकारणातल्या या अशा हस्ती आहेत की ज्यांचा प्रवास रिक्षाच्या स्टेअरिंग पासून सुरू झाला आणि आज त्या राज्याच्या राजकारणातल्या बड्या हस्ती बनल्या आहेत. या हस्ती आहेत राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde, ठाण्याचे आमदार Pratap Sirnaik, औरंगाबाद पश्चिमचे आमदार Sanjay Shirsath आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आणि माजी ऊर्जा मंत्री Chandrashekhar Bawankule. धडपडीला मेहनतीची जोड आणि ठरवलेली गोष्ट करून दाखवण्याची जिद्द असेल तर माणूस कुठे जाऊन पोहोचू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे राज्याचे माजी ऊर्जा मंत्री Chandrashekhar Bawankule. उदरनिर्वाहासाठी त्यांनी सुरुवातीला ऑटो रिक्षाचं स्टेअरिंग हाती घेतलं. त्यानंतर कोराडी औष्णिक केंद्रात छोटे मोठे कंत्राट घेऊन काम करणं सुरू केलं आणि योगायोग म्हणजे नंतर त्याच खात्याचं मंत्रिपद भूषवण्याचं भाग्य त्यांना लाभलं. कोराडी औष्णिक विद्युत केंद्र उभारलं जात असताना त्यांचे वडिलोपार्जित घर या प्रकल्पात गेलं. प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र सुद्धा त्यांच्याकडे आहे. त्यावेळी भविष्यात याच खात्याचे आपण बॉस होऊ असं स्वप्नही त्यांनी आणि त्यांच्या निकटवर्तीयांनी कधी पाहिलं नव्हतं. ऑटो चालवून त्यांनी घरची जबाबदारी स्वीकारली. नागपूर कोराडी या दरम्यान कितीतरी लोक प्रवासी म्हणून त्यांच्या संपर्कात आले. यातून मिळालेल्या ऊर्जेनंच त्यांचं भवितव्य घडलं. असं म्हणतात की कुठल्याही क्षेत्रात वर जायचं असेल तर गॉडफादर लागतोच. बावनकुळे यांना नितीन गडकरी यांच्यासारखे तगडे गॉडफादर लाभले आणि त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. ते जेव्हा राजकारणात आले तेव्हा भाजपला कोणी विचारत नव्हतं. भाजपात काम करणं म्हणजे लष्करात जाऊन घरच्या भाकरी भाजणं असं म्हटलं जायचं. राजकीय घराणं नसल्यानं कोणी विचारत नसताना गडकरींसारख्या नेत्यानं आपल्यावर विश्वास दाखवला हीच त्यांच्यासाठी समाधानाची बाब होती. त्यांनी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता भाजपचं काम सुरू केलं. या दरम्यान जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर झाली. बावनकुळे यांना भाजपनं उमेदवारी दिली. त्यांनीही भाजपला निराश केलं नाही. ते निवडून आले. त्यावेळी जिल्हा परिषदेत काँग्रेसची सत्ता होती, त्यामुळे आपलं सर्व राजकीय कौशल्य दाखवण्याची त्यांना संधी मिळाली. ही निवडणूक त्यांच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरली.
जिल्हा परिषदेतील सर्वाधिक सक्रिय सदस्य म्हणून अल्पावधीतच त्यांना प्रसिद्धी मिळाली. ही टर्म पूर्ण होत असतानाच विधानसभेची निवडणूक जाहीर झाली. काँग्रेसनं दिग्गज नेते मुकुल वासनिक यांना उमेदवारी दिली. तत्कालीन आमदार आणि राज्यमंत्री सुलेखा कुंभारे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन बहुजन रिपब्लिकन एकता मंच नावाचा पक्ष स्थापन केला. त्यांनीही रिंगणात उडी घेतली. भाजपचे त्यावेळी फारसे तगडे उमेदवार नव्हते. तेव्हा बड्या नेत्यांच्या लढाईत बावनकुळे यांना भाजपनं उतरवलं. त्यावेळी डमी उमेदवार म्हणून बावनकुळे यांना संबोधलं जात होतं. मात्र त्यांनी चमत्कार घडवला आणि आमदारही झाले. त्यानंतर सलग तीन निवडणुका त्यांनी जिंकल्या. भाजपची सत्ता येताच मंत्रिपदाचा कुठलाही अनुभव नसताना त्यांना ऊर्जा खात्याचं कॅबिनेट मंत्री करण्यात आलं. त्यांचा पाच वर्षांचा कार्यकाळ त्यांनी ऊर्जावान मंत्री म्हणून गाजवला. दहावीपर्यंत शिक्षण असलेल्या व्यक्तीला ऊर्जा खात्याची खडानखडा असलेली तांत्रिक माहिती पाहून अनेक वर्षांपासून याच खात्यात काम करणारे अभियंते आणि अधिकारी आश्चर्यचकित झाले. आज बावनकुळे भाजपचे प्रदेश महामंत्री आहेत. माणूस जन्मानं नव्हे तर कर्मानं मोठा होतो, हेच शेवटी खरं आणि तेच बावनकुळेंनी सिद्ध केलं. यातले दुसरे नेते आहेत औरंगाबाद पश्चिमचे आमदार Sanjay Shirsath. त्यांचा संघर्ष विचार करायला लावणार आहे. त्यांचे वडील एसटी चालक, पाच भाऊ आणि एक बहीण असा परिवार, कमावणारे एकटे वडील आणि तेही ड्रायव्हर. सहा मुलांचं शिक्षण करणं त्यांना अवघड झालं. अशात संजय यांनी दहावी उत्तीर्ण केल्यानंतर भाकरीच्या शोधात घराच्या बाहेर पाऊल टाकलं. सुरुवातीला भाजीपाला विकला, गॅसचे फुगे विकले. त्यानंतर सात रुपये रोजानं एका कंपनीत नोकरी केली. तिथेच ऑपरेटर म्हणून त्यांची पदोन्नती झाली. पण पुढे युनियनच्या भानगडी झाल्यानंतर त्यांनी ते काम सोडलं आणि रिक्षा चालवायला सुरुवात केली. औरंगाबादमध्ये तेव्हाची परिस्थिती वाईट होती. मराठी लोकांच्या टोप्या उडवल्या जायच्या, धोत्र सोडली जायची. अशात लोकांसाठी काहीतरी करायला हवं या विचारानं त्यांना झपाटलं. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी महाडच्या अधिवेशनात घोषणा केली होती की शिवसेनेचा विस्तार राज्यभर करायचा. त्यावेळी Sanjay Shirsath शिवसेनेसोबत जोडले गेले. त्यावेळी त्यांची फार बिकट परिस्थिती होती. दोन दोन दिवस चपाती बघायला सुद्धा मिळत नव्हती. अशात नगरसेवक पदासाठी निवडणुकीचा अर्ज भरायला गेले तेव्हा खिशात पाचशे रुपये सुद्धा नव्हते. ते लोकांनीच भरले आणि सन दोन हजार मध्ये शिरसाट पहिल्यांदा नगरसेवक झाले. पुढे ते पंधरा वर्ष नगरसेवक होते. दोन हजार नऊला पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसलाही निवडून आले. राज्याची विधानसभा त्यांनी गाजवली. आज Sanjay Shirsath एकनाथ शिंदेच्या गटात गेलेत. वडील एसटी ड्रायव्हर, मी ऑटो रिक्षा ड्रायव्हर. पण मुलांना चांगलं शिकवायचं ठरवलं आणि आज मुलगी हर्षदा कमर्शियल पायलट आणि मुलगा सिद्धांत नगरसेवक असल्याचं आमदार शिरसाट अभिमानानं सांगतात. ठाण्याचे Pratap Sirnaik यांचा राजकीय आर्थिक प्रवास तसा थक्क करणार आहे.
तरुणपणी त्यांनी अनेक व्यवसाय केले. त्यात ते अंडा भुर्जीची गाडीही डोंबिवलीत लावत होते. काही काळ रिक्षा चालवली. त्यांचं मूळचं आडनाव गांडोळे होतं. त्यांनी नंतर ते सरनाईक केलं. Pratap Sirnaik यांनी दोन हजार एकोणीस साली निवडणूक अर्जासोबत दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण मालमत्ता एकशे पंचवीस कोटींहून अधिक आहे. ठाण्यातील दहीहंडी उत्सवातून ज्यांनी आपलं नाव कमावलं त्यात सरनाईक यांचा समावेश आहे. त्यांनी दोन मराठी चित्रपटांची निर्मिती केली आहे. परिश्रमाला नशिबाची साथ मिळाली आणि ते Maharashtra च्या राजकारणातले बडे प्रस्थ बनले. ते Maharashtra त चर्चेत आले ते दोन हजार आठच्या सुमारास. तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वीस लाख रुपयांचा हिरेजडीत मोबाईल त्यांनी भेट दिला होता. त्यामुळे सरनाईक हे नाव उभ्या Maharashtra ला माहीत झालं. सिद्धिविनायक गणपतीला भेट मिळालेला हा मोबाईल सरनाईक यांनी लिलावात वीस लाख रुपयांना विकत घेतला होता. त्यांनी तो त्यांचे तेव्हाचे नेते अजितदादांना सप्रेम भेट दिला. पण अजितदादांनी तेव्हा तो स्वीकारला नाही. पण सरनाईक हे मोठं प्रस्थ असल्याचं Maharashtra ला दिसून आलं. ठाण्याच्या राजकारणात जितेंद्र आव्हाड यांचे जवळचे मित्र म्हणून तेव्हापर्यंत त्यांची ओळख होती. ती मोबाईल प्रकरणामुळे पुसली आणि सरनाईक नावाचा ब्रँड तयार झाला. ठाण्यातील लोकमान्य नगर परिसरातून ते तीन वेळा पालिकेवर निवडून गेले. राज्यात दोन हजार नऊच्या निवडणुकीत कोळी माजिवडा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून उभे राहणं टाळून त्यांनी शिवसेनेची वाट पत्करली आणि उद्धव ठाकरे यांच्या जवळच्या वर्तुळात त्यांचा समावेश झाला. आता ते उद्धव ठाकरेंचा गट सोडून एकनाथ शिंदेच्या गटात सामील झालेत. मधल्या काळात ईडी चौकशीचा फेरा त्यांच्या मागे लागला होता. तेव्हापासून सरनाईक सध्या तरी शांतच आहेत. एकेकाळी ठाण्यात रिक्षा चालवणारा आता थेट राज्याचा मुख्यमंत्री बनलाय. होय, तेच ते Eknath Shinde. एकनाथ शिंदेंचा जन्म साताऱ्यातल्या दरेगावचा. घरची परिस्थिती बेताची, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी लहान वयातच गाव सोडून ठाणं गाठलं. ठाण्यातच त्यांनी अकरावीपर्यंत शिक्षण घेतलं. मात्र परिस्थितीनं त्यांना शिक्षण सोडावं लागलं. सुरुवातीच्या काळात ठाण्याच्या वागळे इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये त्यांनी एका माशाच्या कंपनीत सुपरवायझर म्हणून कामाला सुरुवात केली. नंतर नोकरी सोडून ऑटो रिक्षा चालवायला लागले. काही काळ त्यांनी टेम्पोही चालवला. त्याच काळात ते संपर्कात आले दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघेंच्या. वयाच्या अठराव्या वर्षी Eknath Shinde शिवसैनिक बनले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शाखा प्रमुख झाले. एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिल्यांदा ठाण्याचे नगरसेवक झाले. दिघेंच्या निधनानंतर ठाण्याच्या शिवसेनेची जबाबदारी एकनाथ शिंदेंनी समर्थपणे सांभाळली. पुढे दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत ते आमदार बनले. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तीनही टर्ममध्ये त्यांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडली. दोन हजार चौदा मध्ये शिंदे विधानसभेत शिवसेनेचे गटनेते होते. युतीच्या सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद त्यांनी भूषवलं. दोन हजार एकोणीसच्या सत्तांतरात मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचंच नाव आघाडीवर होतं, पण उद्धव ठाकरे त्यावेळी मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्री पदाची खुर्ची त्यांना मिळाली ती शिवसेनेत त्यांनी केलेल्या बंडामुळे. उद्धव ठाकरे गटातून शिवसेनेचे तब्बल चाळीस आमदार त्यांनी फोडले आणि भाजपसोबत संधान बांधलं. भाजपनं राजकीय खेळी केली आणि एकनाथ शिंदेंच्या हाती राज्याचं स्टेअरिंग आलं. पूर्वी रिक्षा चालवणारे Eknath Shinde राज्याचे मुख्यमंत्री बनले.